रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज मी आमच्या सन्मान्य राजेंद्र सावंत माऊलींच्या सोबत त्यांच्याच नियोजनाने परवा गेलो होतो 2 दिवसापूर्वी खारघरच्या, परंतु तिथं काही तांत्रिक अडचण आल्यामुळे काय मला पंखे नाही भेटले. तर आज त्यांनी सांगितलं की आजचा शुक्रवारचा दिवस आहे, आपण बेलापूरच्या कार्यालयात जाऊयात. आता बरोबर 10:15ला आम्ही निघालो आहे पनवेलच्या आपल्या आजिवलीच्या गावातून आणि आता त्यांच्या नियोजनाप्रमाणे तिथं बेलापूरला गेल्यावर काय त्यांच्या अधिकारामध्ये काय चार पाच दोन चार पाच जेवढे पंख्याची व्यवस्था मला करता येईल तेवढं मी करू. खूप खूप धन्यवाद माऊलीला. रामकृष्ण हरी. तर आमच्या या राजेंद्र माऊलीच्या सेवेला एक असा अभंग आहे. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय देऊ त्याच्या व्हावी उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा, सहज बोलणे हाची उपदेश, करती सायास तुका म्हणे.
हॅलो, ओय अजिवली.
फार सुंदर. पण त्यांनीच सांगितलं की सर, आपण त्यांच्या चार चाकीतून
काढला टोल हा.